अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर अशी माहिती घेणार आहोत. बघा, आता नवरात्र सुरू आहे आणि आपण सगळेजण आपल्या आई भगवतीची मनापासून सेवा करत आहोत. बघा, आपापल्या परीने आपण जमेल तशी सेवा करत आहोत आणि जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा आपल्याला प्रत्येकाला वाटतं की मला काही ना काही संकेत मिळावा की माझी जी काही सेवा आहे ती माझ्या आई भगवतीपर्यंत पोहोचली आहे की नाही. आता स्वामींच्या सेवेचं बघा, आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो तेव्हा आपल्याला वाटतं की मला स्वामींनी काहीतरी संकेत द्यावे की माझी सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही, आणि स्वामीसुद्धा आपल्याला काही ना काही संकेत देत असतात. तर तसंच आपल्या कुलदेवीचं सुद्धा आहे. जेव्हा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो तेव्हा आपली कुलदेवी आपल्याला काही ना काही संकेत देत असते, ज्यावरून आपण ओळखू शकतो की आपली सेवा त्यांच्यापर्यंत पोहोचत आहे आणि त्या सेवेचं आपल्याला फळसुद्धा मिळणार आहे. बघा, आपण केलेली सेवा ही कधीच वाया जात नसते. जर आपण केलेली सेवा ही फक्त मनापासून जर आपण करत असाल, पूर्ण श्रद्धेने मनात भक्तिभाव ठेवून जर तुम्ही सेवा करत असाल तर तुमची सेवा कधीच वाया जात नाही. आणि जेव्हा आपण आपल्या कामातला वेळ काढून अगदी जीव तोडून एखादी सेवा करतो ना, तेव्हा त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत असतं 100% आणि ती सेवा आपल्या भगवंतापर्यंत पोहोचते आणि त्याचे काही ना काही संकेत आपल्याला मिळत असतात. जसं आपली कुलदेवी आपल्याला काही ना काही संकेत देत असते या नवरात्रीमध्ये की आपण केलेली सेवा ही तिच्यापर्यंत पोहोचत आहे की नाही. बघा, काही संकेत असे असतात की आपण ज्यावरून ओळखू शकतो की आपण केलेली सेवा ही आपल्या आई भगवतीपर्यंत पोहोचली आहे की नाही. तर तेच संकेत मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. बघा, हे संकेत बऱ्याच जणांना मिळतात. जो कोणी मनापासून आपल्या आई भगवतीची सेवा करतो ना त्यांना हे संकेत 100% मिळतातच. तर बघा, सगळ्यात महत्त्वाचा संकेत असा आहे की तुम्हाला स्वप्नामध्ये, तर बघा या नवरात्र काळामध्ये तुम्हाला स्वप्नामध्ये तुमची कुलदेवी दिसणं किंवा तुमच्या कुलदेवीचं मूळ शक्तिपीठ जे काय आहे ते दिसणं, किंवा बघा तुम्ही तुमच्या कुलदेवीची ओटी भरायला जात आहात, ओटीचं सामान तुमच्याकडे आहे आणि तुम्ही डोंगर चढून जात आहात ओटी भरण्यासाठी, असं तुम्हाला स्वप्नामध्ये दिसणं. बघा, एखादी सुवासीन स्त्री तुम्हाला स्वप्नामध्ये दिसणं, अगदी लाल साडी घातलेली शृंगार केलेली स्त्री, सुवासीन स्त्री तुम्हाला स्वप्नामध्ये दिसणं, हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. तुम्हाला स्वप्नामध्ये कुमारिका दिसणं हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो, कारण की तुम्हाला सगळ्यांना माहित आहे कुमारिकेमध्ये एक देवी तत्व असतं, त्यामुळे स्वप्नामध्ये कुमारिका दिसणं, एखादी लहान मुलगी तुमच्याकडे बघून हसत आहे असं तुम्हाला स्वप्नामध्ये दिसणं हा सुद्धा एक खूप शुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे बघा, स्वप्नामध्ये तुम्हाला घुबड दिसणं, त्याचप्रमाणे वाघ दिसणं, सिंह दिसणं हे देवीचे वाहन आहे, तुम्हाला माहीत आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वप्नामध्ये दिसणं हा एक शुभ संकेत मानला जातो. आपला बघा, या नवरात्र काळामध्ये ना देवी चराचरामध्ये व्यापून असते सूक्ष्म रूपात.
त्यामुळे देवी आपल्याला काही ना काही संकेत देत असते आणि आपण केलेली सेवा ही तिच्यापर्यंत पोहोचत आहे हे या संकेतावरून आपण ओळखू शकतो. त्याचप्रमाणे देवी आईचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त झालेला आहे हे सुद्धा त्यामागचं कारण असतं. तर त्याचप्रमाणे बघा, स्वप्नामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करत आहात असं दिसणं किंवा तुम्ही एखाद्या स्त्रीची ओटी भरत आहात असं दिसणं हे सुद्धा एक शुभ संकेत आहे. त्याचप्रमाणे बघा, जेव्हा तुम्ही सेवा करायला बसता, सेवा करायला बसताना जर अचानक एखादी स्त्री आली आणि ती जोगवा मागत आहे तुमच्याकडे किंवा तुम्हाला म्हणत आहे की माझी ओटी भर, हे सुद्धा एक शुभ संकेतच आहे. एखादी स्त्री आपल्या दारात येणं, जोगवा मागायला आलेली आहे, अशा वेळेस ना कधीही तिला नाकारायचं नाही. आपल्याकडनं जे तिला तुम्हाला देता येईल, जे देणं शक्य असेल ते तिला अवश्य द्यावं कोणत्याही स्त्रीला. कारण की बघा, कोणती स्त्री आपल्या कुलदेवीच्या रूपात येऊन आपल्याला दर्शन देऊन जाईल हे आपल्याला सांगता येत नाही. त्याचप्रमाणे बघा, नवरात्र काळामध्ये तुम्हाला माहीत नसताना अचानक एखादी सुवासीन स्त्री तुमच्या घरामध्ये आली तर तिला अवश्य तिला हळदी कुंकू लावा, तिची ओटी भरा, तिचं दर्शन घ्या. कारण की बघा, मी पुन्हा तेच सांगेल की कुलदेवी कोणत्या रूपात तुम्हाला दर्शन देऊन जाईल हे सांगता येत नाही. म्हणून आलेली प्रत्येक स्त्रीमध्ये एक देवी तत्व असतं. म्हणूनच लक्षात घ्या, तुमच्या घरामध्ये कोणीही सुवासीन स्त्री येवो, कुमारिका येवो, त्यांना तसंच पाठवायचं नाही. त्यांच्या हातावर साखर तरी ठेवा, त्यांना हळदी कुंकू लावा, त्यांचं दर्शन घ्या. बघा, एवढी छोटीशी गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता बघा, बरेच जण या नवरात्र काळामध्ये आपल्या देवीच्या मूळ शक्तिपीठावर जात असतात. त्यामुळे जर तुम्ही जात असाल तर तुम्हाला घुबड दिसणं किंवा डोंगरावर वाघ दिसणं, सिंह दिसणं ह्या गोष्टी प्रत्येकाला दिसत नाहीत. काही तुरळक लोक असे असतात की ज्यांना वाघ दिसतो, सिंह दिसतो. तर असे संकेत तुम्हाला देवी आई देत असते आणि हे संकेत प्रत्येकाला मिळत नाही. जो फक्त तिची मनोभावे आणि पूर्ण श्रद्धेने सेवा करतो ना त्यालाच हे संकेत मिळत असतात. प्रत्येकाला हे संकेत मिळत नाही. आपल्या मनात स्वच्छ भाव ठेवून, जर तुमच्या मनामध्ये कपट असेल, तुम्ही कपट मनात ठेवून बद्दल वाईट विचार मनात ठेवून तुम्ही सेवा करत असाल तर तुम्हाला त्या सेवेचं फळ मिळत नाही. लक्षात घ्या, जर तुमचं मन स्वच्छ आहे, तुमचं मन पवित्र आहे, तुमचं मन शुद्ध आहे आणि या शुद्ध अंतःकरणाने तुम्ही जेव्हा मनापासून तुमच्या देवी आईची सेवा करता तेव्हा तुम्हाला तुमच्या सेवेचं फळ मिळत असतं आणि तुम्हाला हे संकेत मिळत असतात. त्याचप्रमाणे बघा, सकाळी सकाळी एखादी सुवासिनी स्त्री तुम्हाला दिसणं, तिने सगळे साज शृंगार केलेले आहेत, लाल साडी घातलेली आहे, सगळे साज शृंगार तिने केलेले आहेत, असंच तुम्हाला सकाळी सकाळी एखादी सुवासिनी स्त्री दिसणं हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. त्याचप्रमाणे तुम्हाला घुबड दिसणं, तुमच्या घरामध्ये चिमण्या येणं, चिमणी येऊन तुमच्या घरात चक्कर मारून, जेव्हा तुम्ही सेवा करायला बसलेला आहात आणि एखादी चिमणी येऊन तुमच्या घरामध्ये चक्कर मारून जाते, हा सुद्धा एक शुभ संकेत आहे, लक्षात घ्या. त्यानंतर बघा, जेव्हा तुम्ही सेवा करायला बसलेले आहात आणि तुम्ही जर घट मांडलेला असेल, घटासमोर बसून तुम्ही सेवा करत आहात, घटावर तुम्ही जर फूल ठेवलेलं असेल, अचानक ते फूल खाली पडणं, म्हणजे बऱ्याच वेळेस फूल ठेवलेलं आहे पण अचानक तुम्ही सेवा करत आहात आणि अचानक एखादी ओवी येते बघा, त्या ओवीला ते अचानक फूल खाली पडतं, हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. जसं की बघा, तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र पठण करत आहात आणि अचानक त्यावेळेस कळसावर वाहिलेलं फूल खाली पडतं, हा सुद्धा देवी आईचा एक खूप शुभ संकेत असतो. त्यानंतर बघा, तुम्ही जेव्हा एखाद्या देवी आईच्या मंदिरात जाता तिथे तुम्हाला पुजाऱ्याने अचानक नारळ तुमच्या ओटीमध्ये दिलं तर हा सुद्धा एक खूप शुभ संकेत आहे. तुम्हाला देवी आईच्या पुढचं नारळ मिळालेलं असतं, कारण की एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये फक्त तुम्हाला त्यांनी निवडलेलं असतं, म्हणजे हा एक शुभ संकेत असतो आणि देवी आईच त्यांच्या हातून तुम्हाला तुमची ओटी भरत असते. किंवा बघा, तुम्ही देवीच्या मंदिरात गेलेले आहात आणि तिथे अचानक एखाद्या स्त्रीने तुमची येऊन ओटी भरली, म्हणजे एवढ्या मोठ्या गर्दीमध्ये तिने फक्त तुमचीच ओटी भरली, तर हा सुद्धा एक शुभ संकेत आहे. म्हणजे या ज्या काही गोष्टी घडतात ना, या सगळ्या काही आपली देवी आई आपल्याला संकेत देत असते. तुम्हाला यापैकी कोणताही संकेत मिळाला तर समजून जा की देवी आईने तुम्हाला हा शुभ संकेत दिलेला आहे की तुमची जी काही सेवा आहे ती तिच्यापर्यंत पोहोचत आहे. बघा, आपण सगळेजण सांसारिक आहोत आणि नवरात्र हा काळ असा आहे, मी तुम्हाला सांगितलं आहे की या काळामध्ये आपण जितकी जास्तीत जास्त सेवा करू तेवढं जास्तीत जास्त फळ आपल्याला मिळतं, तेवढा सेवेचा बॅलन्स आपला मागे पडतो. कारण की इतर वेळेस आपण म्हटलं ना की सेवा करायचं तर आपल्याकडनं घडत नाही, पण या विशिष्ट दिनामध्ये आपल्याकडनं या सेवा घडत असतात, आपण त्या सेवा करत असतो आणि हा सेवेचा बॅलन्स आपला मागे पडतो. आपल्याकडनं आपल्या कुलदेवीची सेवा घडत असते, जी आपल्या कुळाचं रक्षण करत असते, जी आपलं कृपाछत्र बनून नेहमी आपल्यासोबत राहत असते. म्हणून लक्षात घ्या की देवी आईसुद्धा आपल्याला काही ना काही संकेत देत असते आणि जेव्हा आपली सेवा ही मनापासून घडत असेल तेव्हाच आपल्याला हे संकेत मिळतात. आणि बऱ्याच जणांना हे संकेत मिळतात, बऱ्याच स्त्रियांना, पुरुष असो स्त्री असो, बऱ्याच जणांना हे संकेत मिळतात. तर तुम्हालाही असे काही संकेत मिळाले असतील तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तर झालेली सेवा मी स्वामीमाचरणी आणि आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नव्या व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.